राज्यात सध्या मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. विशेषतः पुणे जिल्ह्याला या पावसाचा मोठा फटका बसलाय. सर्वात मोठी आणि चिंतेची बातमी बारामती तालुक्यातून येत असून तिथं संततधार पावसामुळं आणि पाण्याच्या प्रचंड दाबामुळं नीरा डावा कालवा फुटलाय. बारामती तालुक्यातील पिंपळी गावाजवळ ही घटना घडली आहे. पहा, कालवा फुटल्यानं हजारो लिटर पाणी अक्षरशः वाया गेलंय. या फुटलेल्या कालव्याचं पाणी थेट जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी महामार्गावर आलंय. त्यामुळे संपूर्ण महामार्ग जलमय झाला असून खबरदारीचा उपाय म्हणून हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. एवढंच नाही तर हे पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये आणि अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्येही शिरलंय, ज्यामुळे मोठं नुकसान झालंय. काटेवाडी भवानीनगर हा रस्ता देखील सध्या बंद ठेवण्यात आलाय. प्रशासन तातडीनं परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातही मुसळधार पावसानं थैमान घातलंय. इंदापूर तालुक्यातील सणसर गावात ओढ्याला मोठा पूर आला असून या पुराचं पाणी सणसर गावातील लोकांच्या अनेकांच्या घरात शिरलंय. यामुळे नागरिकांच्या घरातील संसारोपयोगी वस्तूंचं आणि जीवनावश्यक साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. सणसर परिसरात झालेल्या तुफान पावसामुळे ओढा अक्षरशः दुथडी भरून वाहतोय. परिणामी पुणे बारामती मार्गावरील वाहतूक ही ठप्प झाली आहे. तिकडे पिंपरी चिंचवड शहरातही गेल्या 5 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शहराच्या विविध भागांमध्ये पाणी साचलं असून नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी अशा पाणी साचणाऱ्या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे तातडीचे आदेश प्रशासनाला दिले. एकंदरीत राज्यभरात विशेषतः पुणे आणि परिसरात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून प्रशासनाकडून मदतकार्य आणि पुढील उपाययोजना सुरू करण्यात आल्या. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.